नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आज बनवणार आहे chiken recipe आणि ही चुलीवरची आहे. तर पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता मी टाकत आहे कांदा. आता कांदा आपल्याला पूर्ण नरम करून घ्यायचा आहे. जसा ब्राउनिश कलर असतो तर ब्राउनिश कलर होईपर्यंत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. सोबत मी टाकलेली आहे आले लसणाची पेस्ट. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिकन. तर मी डायरेक्ट जो कटिंग केलेला चिकन आहे तसाच्या तसा ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चिकनला हळदीचं मॅरिनेट नाही करून ठेवायचं आहे, म्हणून मी याच्यामध्ये डायरेक्ट फोडणीवर टाकलेला आहे आणि सोबत बटाटी टाकलेली आहेत. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं आपल्याला हे असंच फिरवत ठेवायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत. बघू शकता पूर्ण चिकनला थोडा कलर आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. मी मीठ टाकलेलं आहे खडा, तर हा पण आपण मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा पूर्ण चिकन वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. तर मी ताटलीमध्ये पाणी टाकते आहे. पाणी गरम करून आपण थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये तो टाकायचा आहे, पाणी गरम झाल्यानंतरच. आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, हे आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला ही हळद चिकनमध्ये पूर्ण शिजवून घ्यायची आहे, म्हणजे हळदीचा वास येणार नाही. आणि असं थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकत ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे. मसाला मी एक चमचा घेतलेला आहे, सोबत चिकन मसाला टाकलेला आहे आणि आता मी गरम मसालासुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मसाला पूर्ण शिजला गेला पाहिजे आणि चिकनमध्ये मुरायलासुद्धा पाहिजे. सोबत आपल्याला रसासुद्धा आटवायचा आहे, त्याच्यामुळे मी याला छान दोन तीन उकळ्या येऊन देणार आहे.
आता याच्यामध्ये मी खोबरा टाकलेला आहे, काला खोबरा म्हणजे खोबरा करपवून तो वाटण केलेला आहे, तर तो वाटण मी टाकलेला आहे. तर आपल्याला पूर्ण खोबरा पण ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आपला खोबरा शिजलेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून सर्व करूया.